स्वामी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण आपण खरंच त्यांच्यावर निसंकोच विश्वास ठेवतो का? ज्यांचे कर्म चांगले आहे त्याला कशाचीच भीती नसते. आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनातील सर्व शंका दूर करेल आणि तुम्हाला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जाईल. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातला प्रत्येक शब्द तुमच्या आयुष्यासाठी मोलाचा आहे. श्री स्वामी समर्थ. श्रद्धा आणि सबुरी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ वाक्य नाही, तर स्वामींनी दिलेले अभयदान आहे. जेव्हा रस्ते बंद होतात तेव्हा स्वामी स्वतः नवीन वाट दाखवतात. कर्माचे फळ. सत्कर्म हे त्या बीजासारखे आहे जे उशिरा का होईना पण फळ नक्कीच देतो. तुम्ही केलेल्या चांगुलपणाची नोंद स्वामींच्या दरबारी नक्की असते. अहंकाराचा त्याग. मीपणा सोडला की स्वामी भेटतात. जिथे गर्व संपतो तिथेच ईश्वरी कृपेचा वर्षाव सुरू होतो. कठीण काळात संकटे ही आपल्याला संपविण्यासाठी नाही, तर आपल्यातील धीरोदारपणा जागा करण्यासाठी येतात. स्वामींवर विश्वास ठेवा, ते तुमची नौका पार लावतीलच. भक्तीचा मार्ग. भक्ती म्हणजे फक्त नामस्मरण नाही, तर समोरच्या व्यक्तीत पांडुरंग पाहणे आणि प्रत्येकाशी प्रेमाने वागणे हीच खरी सेवा आहे. प्रारब्ध आणि प्रयत्न. प्रयत्नांची पराकाष्ठा करा आणि फळ स्वामींच्या चरणी अर्पण करा. जे तुमच्या नशिबात आहे ते तुमच्याकडे चालत येईल. मनाची शांती. परिस्थिती बदल बदलण्यापेक्षा स्वतःचे मन बदला. ज्यांचे मन स्थिर आहे त्याला जगातील कोणतीही वादळे हलवू शकत नाही. दुसऱ्यांचे सुख, दुसऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे हीच सर्वात मोठी पूजा आहे. स्वामींना मंदिरापेक्षा तुमच्या शुद्ध आचरणात राहायला जास्त आवडते. संयम. घड्याळ प्रत्येकाकडे असते, पण वेळ मात्र स्वामींचा आणतात. योग्य वेळेची वाट पाहणे हीच खरी साधना आहे. निस्वार्थ प्रेम. देवाला काही मागण्यापेक्षा त्यांचे आभार मानायला शिका. त्यांनी आपल्याला जे दिले आहे ते अनेकांसाठी स्वप्न असते. संकल्प. जर तुमचा हेतू शुद्ध असेल तर पूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदत करण्यासाठी धावून येतो. स्वामी केवळ भावनेचे भुकेले आहेत. दुःखाचे निवारण. जगात असे कोणतेही दुःख नाही ज्यावर श्री स्वामी समर्थ या नामाचे औषध चालत नाही. अनुभव. स्वामी कधीच कुणाला विसरत नाही, आपणच त्यांना आठवायचे विसरतो. एकदा मनापासून हाक मारून पहा, ते सोबतीलाच आहेत. मत्सर सोडा. दुसऱ्याची प्रगती पाहून जळण्यापेक्षा स्वामींकडे स्वतःच्या प्रगतीसाठी आशीर्वाद मागा. ईश्वरांकडे प्रत्येकासाठी पुरेसे आहे. साधेपणा. साधे राहा, उच्च विचार ठेवा. डामडौल करण्यापेक्षा अंतर्मन स्वच्छ ठेवा ठेवण्यावर भर द्या. गुरुभक्ती. सद्गुरू हा तो दिवा आहे जो अंधारात प्रकाश देतोच, पण चुकीच्या वाटेवर अडखळण्यापासूनही वाचवतो. मौन आणि प्रार्थना. शब्दांनी जो सांगता येत नाही ते अश्रू आणि मौन स्वामींपर्यंत पोहोचवते. तुमची प्रार्थना कधीच वाया जात नाही. जीवन प्रवाह. आयुष्यात जे घडते ते स्वामींच्या इच्छेने आणि जे घडणार आहे ते आपल्या कल्याणासाठीच असणार आहे, हा भाव असू द्या. दानशूरता. आपल्याकडे जे आहे त्यातले थोडे तरी गरजवंताला द्या. हाताची ओंजळ रिकामी झाली की स्वामी ती पुन्हा भरतात. अंतिम सत्य. या जगात आपलेच काहीच नाही, सर्व काही स्वामींचे आहे. मीपणा सर्व अर्पण करा आणि आनंदी व्हा. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.